साईनगरी शिर्डीत भाविकांच्या सुरक्षेसोबतच दर्शन व्यवस्थापन अधिक कार्यक्षम करण्यासाठी एक महत्त्वपूर्ण पाऊल उचलण्यात आलंय. श्री साईबाबा संस्थानने आजपासून Prisma A I कंपनीच्या अत्याधुनिक ए आय आधारित पीपल काउंटिंग सिस्टमला हिरवा कंदील दिला आहे. या अत्याधुनिक तंत्रज्ञानाचा शुभारंभ प्रिझ्मा कंपनीचे संचालक, कंपनीचे सीईओ, त्याचप्रमाणे श्री साईबाबा संस्थानचे मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या हस्ते पार पडलाय. नमस्कार, मी राहुल कोळगे आणि तुम्ही पाहत आहात RK News Marathi. या नव्या प्रणालीमुळे मंदिर परिसरातील प्रत्येक प्रवेशद्वारावरून येणाऱ्या भाविकाची अचूक नोंद केली जाणार आहे. गेट क्रमांक एक सहा सात, V I P gate, citizen gate, गावकरी गेट, अपंग गेट आणि मुख्य दर्शन गेट या सर्व प्रवेशद्वारावर पीपल इन काउंटिंग होईल. तसेच भाविक बाहेर पडताना मुख्य दर्शन आउट गेट व बुंदी प्रसाद आउट गेट येथे आउट काउंटिंग केली जाईल. यामुळे दररोज किती साई भक्तांनी श्री साईबाबांचे दर्शन घेतले आहे हा अचूक आकडा श्री साई संस्थानकडे उपलब्ध राहणार आहे. याचा थेट फायदा क्राऊड मॅनेजमेंटवर देखील होणार आहे. गर्दीचे नियंत्रण आणि सुविधा व्यवस्थापन अधिक सुलभ होणार आहे. या अत्याधुनिक प्रणालीत फेस डिटेक्शन सिस्टम ही महत्त्वाची भर घालण्यात आली आहे. संशयित किंवा गुन्हेगारांचे फोटो आधीच डेटाबेसमध्ये अपलोड केले जातील. जर असा व्यक्ती गेटमधून प्रवेश करताना आढळला तर त्याचा चेहरा तात्काळ डिटेक्ट होऊन सुरक्षा यंत्रणेला तसा इशारा मिळणार आहे.
श्रीराम अय्यर अ, यांची जी कंपनी जी आहे Prisma Prisma A I या कंपनीच्या वतीने जे आहे ते ए I base जे आहे ते अ, साई भक्तांचं काउंटिंग च्या संदर्भाने त्यांनी एक प्रणाली जी आहे ती अ, या ठिकाणी डोनेशनमध्ये दिलेली आहे. अ, यामुळे जे आहे ते बाबांच्या दर्शनासाठी देश विदेशातील जे भक्त येत असतात अ, त्यांचं काउंटिंग जे आहे अ, करणं सोपं होऊन जाईल. उत्सवाच्या वेळेस मोठ्या प्रमाणावर अम, भक्तांची भीड असते या ठिकाणी, तर मग ते अ, दर्शनाचं नियोजन जे आहे क्राऊड मॅ मॅनेजमेंटसाठी सुद्धा जे आहे ते सोपं होणार आहे. अ, या व्यतिरिक्त जे आहे ते अ, काही वेळेस भक्त या ठिकाणी आल्यानंतर जे आहे ते अ, त्याची काही वस्तू हरवते, किंवा मग काही जे आहे ते पाकिटमार असतात, चेन स्नॅचर असतात, त्यांचा डेटा बी जो आहे या सिस्टीममध्ये कलेक्ट केला जाणार आहे. आणि ते पाकिटमार करणारी व्यक्ती समजा चेन स्नॅचर या कॅम्पसमध्ये आली, कॅमेऱ्यामध्ये आली, तर ते डायरेक्ट अलर्ट मिळणार आहे. म्हणजे जे चोरीच्या घटना ज्या आहेत त्या या ठिकाणी एकदम मिनिमाइज, निग्लिजिबल असतातच, परंतु या सिस्टीममुळे जे आहे आपल्याला ते झिरो लेवलला जे आहे ते म्हणजे कोणतीही चोरीची घटना होणार नाही यासाठी या सिस्टीमचा मदत होणार आहे. त्याच्या व्यतिरिक्त जे आहे ते अनअटेंडेड वस्तू जी आहे एखाद्या भक्ताची राहिली तर त्याचा सुद्धा अलर्ट जो आहे तो मिळणार आहे. एखाद्या भक्ताला काही दर्शन लाईनमध्येच काही त्रास व्हायला लागला, आपली दक्षता पथक आहेच, परंतु हे आपल्याला हे ॲडिशनल मदत होणार आहे. म्हणजे गर्दीचं नियोजन करणे आणि भक्तांचं दर्शन जे आहे ते सुकर कसं होईल यासाठीचा यासाठी जे आहे ही सिस्टीम जी आहे ते आपल्याला उपयोगी पडणार आहे. त्यामुळे मी श्रीयुत श्रीरामजी अय्यर आणि त्यांच्या सर्व टीमचं श्री साईबाबा संस्थांच्या वतीने त्यांना त्यांचं अभिनंदन करतो, त्यांना धन्यवाद देतो. त्यांनी ही सिस्टीम जी आहे ते डोनेशनमध्ये दिलेली आहे.
यामुळे संशयितांवर तात्काळ कारवाई करणं मंदिर परिसरातील सुरक्षा कर्मचाऱ्यांना सो सोपं होणार आहे आणि परिसरातील सुरक्षा अधिक बळकट करण्यास मदत होणार आहे. ही यंत्रणा सुरू झाल्यानंतर कोणत्या गेटमधून कोण प्रवेश करत आहे याची थेट माहिती संस्थांकडे उपलब्ध राहील. त्यामुळे रेकी करणाऱ्यांवर देखील लक्ष ठेवणं शक्य होणार आहे. विनाकारण प्रवेश रोखणे, भाविकांच्या सुरक्षिततेला प्राधान्य देणे, त्याचप्रमाणे या सर्व बाबी अधिक परिणामकारकपणे राबवता येणार आहे. या अत्याधुनिक तंत्रज्ञानाचा भाविकांना काय फायदा होईल हे जाणून घेऊया. भाविकांची अचूक संख्या मिळाल्याने भोजन व्यवस्था, निवास व्यवस्था, वाहतूक यासारख्या सुविधा अधिक नीट नियोजनबद्ध करता येतील. गर्दीच्या वेळी गेटनिहाय भाविकांचे विभाजन करून दर्शनाचा प्रवास अधिक सुखकर करता येईल. शिर्डीत सुरू झालेली आहे ही ए आय प्रणाली साईभक्तांच्या सुरक्षे साईभक्तांच्या सुरक्षेसाठी आणि व्यवस्थापनासाठी क्रांतिकारक ठरणार आहे अशी अपेक्षा व्यक्त केली जाते. या तंत्रज्ञानावर तुमचं मत काय? साई मंदिरात सुरू झालेल्या या अत्याधुनिक तंत्रज्ञानामुळे भाविकांना खरंच अधिक सुरक्षितता आणि सोय सुविधा मिळेल काय? काय वाटतं? तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये नक्की व्यक्त व्हा. कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा.